हा.
भाऊ, राहुल गांधींनी आज लेख लिहिलेला आहे, अनेक आरोप केले आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान वाढलं, टक्केवारी वाढली, नवीन मतदार वाढले, त्याचा फायदा भाजपला.
ते खरं आहे ना, महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतच्या मागच्या दोन हजार चौदा पासून किंवा नऊ पासून मतदान मतदानाची वेळ संपल्यानंतर जे मतदान वाढलं आहे ते ॲव्हरेजमध्ये तीन टक्क्यापर्यंत मतदान वाढलेलं आहे. पण यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मतदान वाढलंय ते निवडणूक निवडणुकीची वेळ संपल्यानंतर साधारणतः साडेआठ टक्के मतदान वाढलेलं आहे. आणि उदाहरणच द्यायचं झालं तर राहुलजींनी कामठीचं उदाहरण दिलं. कामठीच्या उद-, म्हणजे कामठीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस पाच वर्षात वाढलेली मतं ही जवळपास सतरा अठरा हजार मतं होती आणि सहा महिन्यात वाढलेली मतं पस्तीस हजार झाली, वाढली. हे पस्तीस हजार मतं आले कुठून? आणि ही वस्तुनिष्ठ माहि-, परि-, अ, अ, माहिती राहुलजींनी त्यांच्या त्या लेखामधून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही खुलासा करा. त्याच वेळेस बेईमानी करून सीजेआयला देशाचे मुख्य न्यायाधीशांना वगळून निवड करताना मुख्य निवडणूक आयुक्ताची कॅबिनेट मंत्र्याचा तुम्ही समावेश करता, तिथेही फेअर निवडणूक फेअर निवड होत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी बेमानी करायची होती आणि ते तुम्ही करून निवडणूक जिंकलात. हे जे काही मानलंय राहुलजींनी हे सत्य मानलं आहे. याचा खुलासा तुमच्या दम असेल तर करा.
दोन हजार दोन हजार नऊ मध्ये जे आहे अशाच पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभेच्या तुलनेमध्ये जे आहे आकडेवारी तीस लाखांनी मतदारांची वाढली होती, असा आरोप जो आहे तो बावनकुळे यांनी केला.
तर बावनकुळेंनी आकडेवारी कुठे दाखवली? आमच्याकडे आकडेवारी आहे ना, त्या लेखामध्ये आकडेवारी आहे. कुठे तीस हजार? ओ ते वाढले म्हणजे पाच वर्षात वाढलेले आहेत तीस हजार मतं.
तीस लाख मतं पाच महिन्यात वाढले असं त्यांनी दाखवलं आहे दोन हजार नऊ मध्ये.
हे ही जी माहिती आहे वस्तुस्थितीला धरून नाही, हे काहीतरी चुकीची माहिती देत आहेत. मतदान बंद झाल्यानंतर जे मतदान झाले वाढले दोन हजार नऊ पासून ते साधारणतः अडीच टक्के ते तीन टक्क्यापर्यंतच वाढलेले. परंतु यावेळेस मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही निवडणुकीच्या सहा वाजता मतदान संपल्यानंतर वाढलेली संख्या ही आठ पॉईंट सात म्हणजे पावणे नऊ टक्के साधारणतः ही संख्या आहे. पावणे नऊ टक्के मतदान कसं वाढू शकतो? मतदान प्रक्रिया संपल्यानंतर पन्नास लाख पंचावन्न लाख मतं कसे वाढू शकतात? आणि आकडेवारी जाहीर करत असताना तुम्ही पन्नास पॉईंट आठ दिली होती मतदान सहा वाजता, आणि तीच आकडेवारी फुगवून अठ्ठावन्न टक्के अठ्ठावन्न पॉईंट काही दाखवली होती आणि ती नंतर चौसष्ट टक्के पासष्ट टक्के दाखवली गेली. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सरकार बेमानीनं आलेलं सरकार आहे, जनमतावर आलेलं सरकार नाही. यामध्ये कुठे लपून राहायचं काही कारणच नाही, हे स्पष्ट आहे. लोकांनी नाकारलेलं होतं. सर्व सर्वे हे या सरकारच्या विरोधात होते, एकही सर्वे बाजूला नव्हते. आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकोणनव्वद टक्के असं कसं यश मिळू शकतो? त्यांनी लढवलेल्या जागेमध्ये एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या आणि एकशे बत्तीस जागा जिंकल्या. एकोणनव्वद टक्के त्यांना त्या ठिकाणी यश मिळालं. हे कसं होऊ शकतं? महाराष्ट्राच्या नाही, देशाच्या इतिहासामध्ये विधानसभेमध्ये असं कधी झालं नाही. त्यामुळे आम्ही आमची भूमिका राहुलजींनी जी मांडली महाराष्ट्राच्या संदर्भात, त्यावर ओपन डिबेट करायची कोणाची तयारी असेल तर ती यावे, आम्ही तयार आहोत. हे सरकार मुळात ओबीसीच्या नाव घेऊन सरकार आम्ही स्थापन केलं. ओबीसीचे मतं मोठ्या प्रमाणात या सरकारने मिळवली, पण ओबीसी तरुणांना वाऱ्यावर सोडण्याचं पाप महायुती सरकार करते. ज्या संस्था स्थापन केल्या त्यामध्ये विविध समाजासाठी तारटी असेल, बारटी असेल, सारथी असेल आणि महाज्योती, यामध्ये ही स्कॉलरशिप देताना पीएचडीच्या पोरांना आपण काय म्हणतो, नोंदणी दिनांकापासून जे आपण स्कॉलरशिप लागू केली होती ती यांनी थांबवली, सारथीला दिली नोंदणी दिनांकापासून, बार्टीला दिली, तारटीला दिली आणि महाज्योतीला मात्र यांनी बेईमानी करून महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना, ओबीसी विद्यार्थ्यांना डावललं आणि एकशे बासष्ट कोटी रुपये या पोरांचे यांनी दिले नाही. ज्या पोरांना डॉक्टरेट व्हायचं होतं, सर्च रिसर्च करायचं होतं,
निवडणुका तीन टप्प्यात होणार आहेत.
होऊ द्या ना निवडणुका, होऊ द्या, काय फायदा.
कोणाला फायदा?
ते आता गाडीत एका जरी बसले तर स्टेअरिंग एकमेकाची ओढतील आणि गाडीचा ऍक्सिडेंट करतील. ड्रायव्हर बदलतायत, याला बरोबर चालवता येत नाही म्हणून दुसरा ड्रायव्हर होतो, दुसऱ्याला चालवता येत नाही म्हणून तिसरा ड्रायव्हर बसतो. म्हणजे स्टेअरिंग एकामेकांना ओढायला लागले की गाडीचा ऍक्सिडेंट झालाच असं समजायचं. आम्ही शांतपणे बसलो आहे, जनता ठरवेल. आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ, महाविकास आघाडी म्हणून जाऊ, नाहीतर स्थानिक लोकांची इच्छा काय आहे ते सगळं तपासून स्थानिक पातळीवरच्या लोकांना विश्वासात घेऊन त्या त्या पातळीवर तो निर्णय होईल अशी आमची अपेक्षा आहे.
एसटी तोट्यात असल्यामुळे एसटीच्या जाग्याचं खाजगीकरण होण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सगळेच खाजगीकरण करणार आहेत, हॉस्पिटल करणार आहे, हॉस्पिटल करणार आहेत, एस टी करणार आहेत, उद्या मंत्रालयही करतील खाजगीकरण. काय शिल्लक ठेवायचंच नाही आहे ना. भांडवलदारांच्या हातात देश द्यायचा आहे, राज्य द्यायचं आहे आणि हे भांडवलदार लोक हे करून त्यांच्या हातून हा देश चालवायचा आहे. त्यामुळे कुठलाही तोटा नफा पाहिला जात नाही सेवेमध्ये. ही सेवा नाही आहे, त्यांना धंदा करायचा आहे काय? एस टी म्हणजे धंद्यासाठी आहे काय? एस टी ही ग्रामीण भागातील गरीब माणसाची ही सेवेसाठी सेवेचं साधन आहे आणि सेवेचं साधन तो जर खाजगीकरण करून त्या गरीब माणसाला लुटण्याचं काम आणि पाप करायची इच्छा असेल, खुशाल करा. तुम्हाला मर्जी सांभाळायची आहे मोठ्या लोकांची, उद्योगपतींची, भांडवलदारांची, तर गरीब तुमच्या लेखी असू शकत नाही. त्यामुळे खाजगीकरण खुशाल करा. आता अशीच हा आणि सगळ्या ठिकाणी कंत्राटीदारच चालला आहे, आता हे खाजगीकरणच चाललं आहे. उद्या तहसीलदार नेमतील, कलेक्टर खाजगीकरणातून नेमतील, एस पी नेमतील, नाहीतरी आता मिलिटरीचं सगळं आपण चाललंच आहे. जे काही कुपेन बनवत आहे ते विशिष्ट माणसाला ज्याच्याकडे कुठलाच अनुभव नाही. तर त्यामुळे हा देशच कंत्राटी पद्धतीवर चालवून हे राजे म्हणून देश उद्ध्वस्त करतील, करू द्या, त्यांना लखलाभ आहे.
राज ठाकरे और उद्धव ठाकरे साथ आने वाले हैं.
सुरू आहे. अ, तसे संकेत उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दिले. अ, काय वाटतं, महायुतीत अ, तुमच्या गटात अजून एक अ, नवीन पक्ष येण्याची तयारी आहे का?
आम्हाला आनंद आहे. महाराष्ट्राद्रोह्यांना महाराष्ट्राचा वाटोळं करण्याचा बंदोबस्त करण्यासाठी जो जो एकत्र येईल आणि युती होईल त्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्हाला सोबत घेतले तरी तयार आहोत आणि दोन बंधू मिळून हे जे काही जगलरी करून आलेलं सरकार आहे, बेमानी करून आलेलं सरकार आहे, या सरकारला धडा शिकवण्यासाठी जर दोन बंधू एकत्र येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो आणि दोघांचंही आम्ही अभिनंदन करतो की एकत्र या आणि महाराष्ट्रातलं हे नतभ्रष्ट सरकार घालवण्यासाठी पुढाकार घ्या, अशी आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे.
अ, कुठेतरी हे एकत्र आले तर महाविकास आघाडीमध्ये यावे अशी सुप्रिया सुळेंनी बोलून दाखवलंय. तसं शरद पवार साहेब म्हणतात की अ, राज ठाकरे हे गर्दी करू शकतात तर उद्धव ठाकरे मदत मिळू शकतात, दोघांनी महाविकास आघाडी.
अशा हे महाविकास आघाडीमध्ये त्यांची युती तर पहिले होऊ द्या, दोघांच्या हातात हात येऊ द्या, मग आमचा तिसरा हात आम्ही कसा द्यायचा ते आम्ही ठरवू. परंतु एवढी भीती सत्ताधाऱ्यांच्या मनात आणि धास्ती का झाली दोन भाऊ एकत्र येत आहेत तर? वारंवार तो प्रश्न त्यांना एकत्र येऊ शकत नाही, हे शक्यच नाही, यांना का स्वप्न पडायला लागली, का भीती वाटायला लागली? म्हणजे ही भीती मला वाटतं की धनाजी संताजी सारखी भीती एकत्र येताना सध्या त्यांच्या फौजेमध्ये आहे आणि ती भीती आता दिसते.
बहुत क्या कहेंगे?